जी गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या दिवसापर आज आठ दहा दिवस परीक्षेसाठी राहिलेले आहेत, तर रोज परीक्षेसाठी जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव करणे अत्यंत गरजेचे आहे. त्या चार शिदोरी आपल्याकडे असतील तर तुम्हाला यशापासून कोणीही रोखू शकत नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला मार्गदर्शन जे शिक्षक, तज्ज्ञ शिक्षक लोक करणार आहेत, त्यापूर्वी आपलं आपल्यात उत्साह निर्माण होणे गरजेचं आहे. उत्साह निर्माण होणे म्हणजे चेहरा पाडून बसायचं नाही, हा, त्यासाठी मानसिक व शारीरिक उत्साह निर्माण करण्यासाठी मी एक दोन प्रयोग तुम्हाला देणार आहे. माहिती आहे ना तुम्हाला कुठला प्रयोग? हा, तर त्यांनी तुम्ही सर्वांनी या साथ द्यायची आहे. पहिला प्रयोग आहे मानसिक मानसिक प्रेरणा, उत्साह वाढवण्यासाठी आपल्याला खूप हसायचं आहे. दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं सगळं हसून एक हॉल हसवून सोडायचा आहे. आणि त्यानंतर जे शिक्षक आपल्याला प्रशिक्षण देणार आहे त्यांच्या स्वागती स्वागतासाठी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि ते टाळ्या इतकं जोरात झाले पाहिजे की आपल्या टाळ्यांचा आवाज त्या रस्त्यावर गेला पाहिजे आणि त्या लोकांची उत्साह निर्माण झाला पाहिजे. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तर आम्ही तीन आता तीन म्हणतो तुम्हाला पहिल्या पक्षासाठी manavatawadi samajseva sanghatanatर्फे शुभेच्छा देतो. आणि तीन म्हटल्याबरोबर जोरात टाळ्या म्हणजे हसण्याचा पहिला प्रयोग करायचा आहे, म्हणजे जरा फ्रेश व्हाल तुम्ही, हा, आणि तुम्हाला उत्साह वाटेल आणि आकलन शक्ती तुमची वाढेल. तर सुरू करा. एक, दोन, तीन. हा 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 हा. जोरात जोरात जोरात.
हसा हसा.
मुंबईचे मुलं म्हणत होते ना, आम्हाला आम्ही फार जोरात हसतो, तर आवाजच येत नाही. सुरू करा. जोर. हा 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 हा. जोरात जोरात जोरात.
हसा हसा हसा. हसल्याशिवाय तुम्हाला हे होणार नाही, उत्साह येणार नाही. सरांनी सांगितल्याप्रमाणे हसलं पाहिजे.
हा,
हसलं तर उत्साह येईल. मग पुढं आम्ही तुम्हाला काय आता शिकवणार आहे ते कळेल तुम्हाला.
तर जोरात हसा, जोरात हसा. हसल्याशिवाय क्लास सुरू होणार नाही. असा आवाज आला पाहिजे, तुमचा हसण्याचा आवाज आला पाहिजे. जोरात, आणखी जोरात, आणखी जोरात. हा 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 हा.
टीचर कसं हसतंय ना.
चला, एक झालं. आता दुसरा प्रयोग आहे, टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. आपले जे शिक्षक आहेत त्या तुम्हाला ज्ञान वाटप करणार आहे, त्यांचं स्वागत जोरदार टाळ्यांनी करायचं आहे. असे टाळ्या वाजवायचे की रस्त्यावरचे लोकांनी ते ऐकून जागेवरच थांबले पाहिजे आणि त्यांच्यातही उत्साह निर्माण झाला पाहिजे. एक, दोन, तीन. जोरात.
Thank you, thank you, thank you, thank you. आता कसं वाटतं तुम्हाला? बरं वाटतं ना? हा, जोरात म्हणा, बरं वाटतं ना? हा, हो म्हणता. तर आज तुम्ही या या गोष्टी पाळल्या, आपली प्रकृती चांगली ठेवली, डोकं शांत ठेवलं तर परीक्षेला यश मिळण्यास काही अडचण येणार नाही. धन्यवाद. Thank you.